86चा शिवसैनिक आणि मी जिल्हाप्रमुख म्हणून 88मध्ये काम केल्यानंतर सरांची पहिली ओळख झाली आणि त्यांच्या अनेक सभा आम्ही घेतल्या. ते नेहमी बाळासाहेबाला म्हणायचे की विजयला आमदार करावं लागेल, असं बाळासाहेबांना नेहमी सर सांगायचे. तर मी म्हटलं, सर मला काही आमदार होता येत नाही, कारण माझा जिल्हा गडचिरोली हा रिझर्व्ह आहे शेड्यूल ट्राईबसाठी. तर म्हणे तुला आमदार करणार म्हणजे करणारच, असं ते गमतीनं मला म्हणायचे. आणि त्यांनी मुख्यमंत्री असताना 1988मध्ये मला विधान परिषदेवर आमदार म्हणून बाळासाहेबांच्याकडे त्यांनी माझी शिफारस केली आणि 88ला मी आमदार झालो. परंतु 95ला सरकार आल्यानंतर विजय तुला आमदार होता येत नाही, पण तुला मी मंत्रिपदाचा दर्जा देईल, असं ते म्हणाले. आणि त्यावेळेसच्या महामंडळाच्या यादीमध्ये पहिलं नाव महामंडळाच्या यादीत माझं सगळ्यात वर नाव होतं, 1 नंबरवर. आणि मला वनविकास महामंडळाचा अध्यक्ष 1985 साली सरांनी, ते मुख्यमंत्री असताना मला 95 साली, 1995 साली त्यांना मला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस महामंडळाचं अध्यक्षपद दिलं. हा माणूस म्हणजे अत्यंत मृदुभाषी आणि अभ्यासू, अत्यंत विद्वान म्हणून लोकसभेपर्यंत त्यांची अध्यक्ष होण्यापर्यंतची आणि त्यांच्या काळामध्ये झालेली कामं, विशेष करून मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना जे काम वेळेत पूर्ण करणारा मुख्यमंत्री, वेळेवर जाणारे मुख्यमंत्री म्हणून अशी त्यांची ख्याती होती. खूप कामं सांगता येईल. खरं तर त्यांच्या काळामध्ये ज्या कामांचा उल्लेख मुद्दाम म्हणून करता येईल की फ्लायओव्हरची जी निर्मिती झाली, गडकरी साहेब बांधकाम जरी मंत्री होते तरी कल्पना ही त्यावेळेस त्याला साकार करण्यासाठी मनोहर जोशी सरांचीच ती कृपा आहे. तो असेल, पुणे एक्सप्रेस वे असेल, त्या काळामध्ये झालेले मुंबईतले फ्लायओव्हर असतील, नागपुरातले फ्लायओव्हर काही, ते सरांच्या काळात झालेले, ते मुख्यमंत्री असताना झालेले आहे. मला अत्यंत दुःख आहे की या सगळ्या की आज सर आमच्यात नाहीत, पण एक शिक्षण क्षेत्रातील उत्तम कामगिरी करणारे प्रशासक म्हणून प्रशासनामध्ये व अभ्यासू वृत्तीनं जरब ठेवणारे आणि एक उत्तम मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांची नोंद आहे, एक समर्पित जो एक नेतृत्व लागतं तशा प्रकारची नोंद महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्यांचे मुख्यमंत्री आहे. अशा नेत्याला महाराष्ट्र आज मुकला आहे. ती भरून निघणारी पोकळी, कधीच भरून न निघणारी पोकळी आहे. मी त्यांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि आमच्या पक्षाहीतर्फे श्री सरांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.